नमस्कार, स्वागत आहे तुमचं simply marathi मध्ये, जिथे मी तुमच्यासाठी घेऊन येत असते घर आणि किचन रिलेटेड खूपच उपयुक्त अशा काही टिप्स अँड ट्रिक्स, जी आपली रोजची अवघड वाटणारी कामे सोपी करण्यात मदत करतात. I hope की आपल्या इतर व्हिडिओजप्रमाणे आजचा हा व्हिडिओसुद्धा तुम्हाला नक्कीच उपयोगाचा ठरेल. चला तर थोडाही उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. थंडीचे दिवस सुरू आहेत, आपल्या सगळ्याच घरांमध्ये हेवी जर्किंग्स असे जाड स्वेटर्स वगैरे बाहेर आलेले आहेत आणि असे हेवी जर्किंग्स ज्यावेळेस आपण हँगरला लावून कुठे कपाटात वगैरे ठेवतो त्यावेळेस तुम्ही पाहिलं असेल याची जी स्लीव्ज आहेत किंवा हे जी जर्किंग्स आहेत आकाराने खूप जाड असतात, त्यामुळे कपाटामध्ये भरपूर जागा हे ऑक्युपाय करतात. अशा वेळेस होतं काय की कपाटाचे हे दरवाजे लावत असताना याचे जे स्लीव्ज आहेत ते सुद्धा फोल्ड होतात. बऱ्याच वेळ या जर्किंगचे हे जे स्लीव्ज आहेत ते फोल्ड होऊन लवकर खराब होतात. मग अशा वेळेस हे जर्किंग्स किंवा जॅकेट्स वगैरे जर प्रॉपर आपण घडी करून ठेवले तर कपाटात सुद्धा अगदी कमी जागेत ते व्यवस्थित बसतील. यासाठी एक छोटी टिप मी तुमच्यासोबत शेअर करते, ते म्हणजे जर्किंग किंवा अशा स्वेटर्स, जॅकेट्स वगैरे हे हँग करण्यापूर्वी सगळ्यात आधी त्याचे जे स्लीव्ज असतात ते असे आत उलटे आपल्याला फोल्ड करून ठेवायचे आहेत, जसे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. स्लीव्ज बाहेर नाही तर जॅकेटच्याच आतमध्ये असे फोल्ड करायचे, त्यानंतर याची चेन लावून अशा प्रकारे हे हँगरला लावून यानंतर जर तुम्ही कपाटात ठेवाल तर तुम्ही पाहाल स्लीव्जमुळे जी जागा अडत होती ती सुद्धा आता जागा जास्त लागणार नाही. आपल्या सगळ्यांच्याच घरामध्ये अगदी महिनाभरासाठी लागणारं tandul हे आपण एकदाच आणून ठेवत असतो. हे किलो 2 किलोच्या प्रमाणात किंवा 5 किलोमध्ये सुद्धा असतं. आता हे जास्त क्वांटिटीमध्ये आणलेलं tandul खराब होऊ नये यासाठी किंवा यामध्ये अळ्या किंवा जाळ्या वगैरे लागू नये यासाठी हे tandul स्टोअर करण्यापूर्वी यामध्ये तुम्ही लाल सुक्या मिरच्या, मग त्या देठ असलेल्या किंवा विदाऊट देठ असल्या तरी चालतील, तर अशा थोड्याशा लाल मिरच्या या तांदळामध्ये तुम्ही अशा ॲड करू शकता. लाल मिरच्या नसतील तर साधं स्वयंपाकासाठी आपण जे बारीक मीठ वापरतो ते मीठसुद्धा तुम्ही तांदळाच्या अकॉर्डिंग थोडंसं यामध्ये मिक्स करून ठेवू शकता. यामध्ये आपण लाल सुकी मिरची वापरली आहे, याच्या तिखटपणामुळे किंवा तीव्र अशा तिखट वासामुळे तांदळामध्ये अळ्या किंवा जाळ्या वगैरे होत नाही. त्याचबरोबर मिठाचा जर वापर केला तर मीठ एक छान प्रिझर्वेटिव्हचं सुद्धा काम करतं. मीठ हे tandul वापरल्यानंतर अगदी तळाशी जमा होतं, त्यामुळे याच्या चवीमध्ये अजिबात कुठलाही फरक पडत नाही. त्यामुळे tandul स्टोअर करण्यासाठी यापैकी कुठल्याही एका पदार्थाचा वापर तुम्ही करू शकता. आता हे तर झालं अगदी थोड्या प्रमाणात असलेल्या तांदळासाठी. जर तुमच्याकडे अगदी मोठ्या क्वांटिटीमध्ये tandul असतील, अगदी 20 ते 25-50 किलोमध्ये बऱ्याचशा घरांमध्ये तांदळाची साठवण केली जाते. आता मोठ्या प्रमाणातील हे tandul जर स्टोअर करून ठेवायचे असतील तर त्यासाठी एकतर तुम्ही याला धान्यांप्रमाणे बोरिक पावडर लावून ठेवू शकता किंवा अगदी पूर्वापारपासून चालत आलेली एक पद्धत म्हणजे खडे मीठ, अगदी मोठ्या आकाराचं असलेलं जे मीठ आहे ते सुद्धा अगदी मोठ्या प्रमाणातलं तांदूळ स्टोअर करण्यासाठी तुम्ही यामध्ये वापरू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तांदळाला जर तुम्ही बोरिक पावडर लावून ठेवणार असाल तर तांदळाची एखादी रेसिपी बनवण्यापूर्वी तांदूळ 2 ते 3 वेळा नेहमी स्वच्छ करून घ्या आणि त्यानंतरच ते रेसिपीसाठी वापरा. तर तुमच्याकडे तांदूळ स्टोअर करण्यासाठी काय वापरलं जातं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आपली पुढची टीप आहे अशा केबल्स किंवा वायर्सविषयी. आपण पाहतो की अगदी मोबाईलप्रमाणेच आजकाल मोबाईलचे चार्जरसुद्धा खूप महागडे झालेले आहेत आणि हे चार्जरचे ज्या केबल्स असतात या अशाच जिथे USB लागलेली असते तिथेच लवकर तुटून या खराब होतात आणि त्यामुळे आपल्याला सारख्या सारखा मोबाईलचा चार्जरसुद्धा नवीन विकत घ्यायला लागतो. मग असे हे केबल्स किंवा वायर्स खराब होऊ नये यासाठी मार्केटमध्ये असे वायर्स किंवा चार्जर्स खराब होऊ नये यासाठी वायर प्रोटेक्टर किंवा केबल प्रोटेक्टरसुद्धा याला म्हणतात. बऱ्याच ठिकाणी याला वायर कवर्डसुद्धा म्हटलं जातं. लोकल मार्केटमध्ये किंवा ऑनलाईनसुद्धा हे Cable Protector आपल्याला मिळतात, जे अगदी स्वस्तातही आपल्याला मिळतात. तर असे Cable Protector तुम्ही एकदाच मागून एखादा चार्जर किंवा एखादी केबल जर नवीन आणलेली असेल तर त्याला लावून ठेवली तर तुम्ही पाहाल हे चार्जर किंवा केबलसुद्धा खराब होत नाही. अगदी जिथे USB pin असते तिथेसुद्धा या लवकर डॅमेज होत नाहीत. जर तुम्हालासुद्धा असे Cable Protector हवे असतील तर त्याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, वाटल्यास ती तुम्ही चेक करू शकता. आपल्या घरामध्ये नेहमीच असं आपण पाहतो की रात्रीच्या वेळेस अचानक लहान मुले उठतात आणि आपला कान दुखतोय अशी तक्रार करतात. मग अशा वेळेस प्रत्येक घरामध्ये इयर ड्रॉप वगैरे असतील किंवा त्यावरती काही मेडिसिन असेलच असं नाही, तर अशा वेळेस घरातील लहान मुलांचे किंवा मोठ्यांचे जर कान दुखत असतील तर त्यावरती एक सोपा उपाय आपण पाहणार आहोत. त्यातच आता थंडीचे दिवस आहेत, थंडीमध्ये थंड हवा लागल्यामुळे सुद्धा कानाच्या तक्रारी या वाढत असतात. जर तुमच्या घरामध्ये सुद्धा अचानक कोणाला कानदुखीचा त्रास होत असेल आणि आपल्याकडे डॉक्टरांकडे वगैरे जाण्यासाठी वेळ नसेल किंवा तात्पुरता तुम्हाला जर फायदेशीर असा एखादा घरगुती उपाय करायचा असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. मी बराच वेळ हा उपाय करून पाहिलेला आहे, खरंच त्याचा खूपच असरदार असा उपयोग तुम्हाला जाणवेल. आणि यासाठीच आपल्याला लागणार आहे विक्स वेपरअप. तर थंडीच्या दिवसांमध्ये विक्स वेपरअप हे सगळ्याच घरांमध्ये असतं, तर हेच विक्स आपल्याला घ्यायचं आहे. त्यासोबतच थोडंसं कॉटनही आपल्याला घ्यायचं आहे. आता या कॉटनवरती थोडंसं विक्स आपल्याला लावून घ्यायचं आहे. या कॉटनमध्ये व्यवस्थित हे विक्स मुरेल असं हे दोन बोटांमध्ये ठेवून असं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, म्हणजे कापसाच्या आतपर्यंत विक्स व्यवस्थित पोहोचलं जाईल. खूपसुद्धा घ्यायची गरज नाही, कारण विक्स हे खूपच असं गरम असतं, त्यामुळे थोड्याशा क्वांटिटीमध्ये घेऊन ते एकसारखं असं या कापसावरती लावून आपल्याला घ्यायचं आहे. आणि जर तुमच्या घरातील मोठ्या व्यक्तींचा किंवा लहान मुलांचा जर कान दुखत असेल तर अशा वेळेस विक्स लावलेला हा जो कॉटन आहे तो आपल्याला असा कानामध्ये ठेवायचा आहे. रात्रीच्या वेळी अगदी तासभर जरी कॉटनवरती लावलेलं हे विक्स तुम्ही कानामध्ये ठेवलं आणि त्यानंतर एखादी उबदार अशी टोपी जर घातली तर तुम्ही पाहाल विक्सची जी गरमाहट आहे ती पूर्ण कानापर्यंत पोहोचते आणि त्यामुळे कानदुखीचा जो त्रास आहे तो खरंच अगदी त्वरितच दूर होण्यास मदत होते. बऱ्याच वेळ होतं असं की रात्रीच्या वेळी लहान मुलं अचानक झोपेतून उठतात आणि कानदुखीचा त्रास होतो म्हणून रडू लागतात. मग अशा वेळेस एक घरगुती उपाय म्हणून विक्सचा वापर तुम्ही नक्कीच करू शकता. तर कानदुखीवरती विक्सचा असाही वापर होऊ शकतो हे तुम्हाला माहिती होतं का, हे आम्हाला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. विक्सची ही ट्रिक जशी तुम्हाला उपयोगाची ठरली तशी तुमच्या मित्रपरिवार, फॅमिलीला सुद्धा उपयोगी ठरावी यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त त्यांना सुद्धा शेअर करा. सो फ्रेंड्स, I hope की आपल्या इतर व्हिडिओप्रमाणे आजच्या या टिप्ससुद्धा तुम्हाला नक्कीच उपयोगाच्या वाटल्या असतील. तर यातली कुठली टिप तुमच्यासाठी नवीन आणि उपयोगाची ठरली हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजचा हा व्हिडिओ, माझी ही मेहनत जर तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजून जर तुम्ही simply marathi या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर वाट कसली पाहताय, लगेच सबस्क्राईब करा. हे अगदी फ्री आहे. सबस्क्राईब बटन समोर एक नोटिफिकेशन बेल आहे, ते सुद्धा प्रेस करायला विसरू नका.